अक्कलकोट तालुक्यातील प्राथमिक शिक्षकांची थकीत व पुरवणी देयके ऑफलाईन पद्धतीने अदा करण्यासाठी शिक्षण संचालक कार्यालयाकडून टॅब उपलब्ध झाले आहेत. त्यामुळे तालुक्यातील 125 शिक्षकांना 1 कोटी रुपयांचे थकीत व पुरवणी देयके तातडीने मिळणार आहेत. यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने वारंवार पाठपुरावा केला होता. राज्य शासनाकडून जवळपास 59 कोटी इतका निधी थकीत आणि पुरवणी देयकासाठी जिल्हा परिषदेला प्राप्त झाला होता. 31 मार्चपूर्वी शालार्थ वेतन प्रणालीद्वारे देयके सादर करण्याबाबत शिक्षण विभागाकडून वारंवार सूचना देऊनही अक्कलकोट शिक्षण विभागाने विहित मुदतीत देयके सादर न केल्याने केवळ अक्कलकोट तालुक्यातील शिक्षक वंचित राहिले होते. तालुक्यातील शिक्षकांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झाला होता. मागील 2 महिन्यांपासून जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, शिक्षणाधिकारी प्राथमिक कादर शेख यांच्याकडे निवेदनाद्वारे जिल्हाध्यक्ष सुरेश पवार यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाच्या वतीने थकीत पुरवणी देयके मिळावीत अशी मागणी केली होती. संघटनेच्या मागणीनुसार शिक्षक संचालक कार्यालयाकडून थकीत व पुरवणी देयके अदा करण्यासाठी टॅब शालार्थ प्रणालीमध्ये कार्यान्वित झाले आहे. लवकरच ही बिले संबंधित शिक्षकांना अदा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.